आज खऱ्या प्रेमाचा अंत झालाय. अशी पत्नी फक्त नशीबवान लोकांनाच मिळते. या पत्नीने जे नवऱ्यासाठी काम केलं, कदाचित जगामधील एखादी स्त्री नवऱ्यासाठी हे करत असेल. अलीकडच्या काळामध्ये प्रेमावरून खरोखरच विश्वास उडाला आहे. मग तिथं ज्योती मौर्याची केस असो किंवा आत्ताच नुकती घडलेली अतुल सुभाषची केस असो. ज्योती मौर्या जिने आपल्या नवऱ्याला धोका दिला आणि दुसऱ्याच्या प्रेमात पडली, तर दुसरीकडे अतुल सुभाष याने आपल्या पत्नीच्या त्रासाला कंटाळून स्वतःचं जीवन संपवले. त्यामुळे लोकांचा प्रेमावरून विश्वास उडाला होता. पण हे खरं प्रेम अजूनही काही लोकांमध्ये आहे हे सिद्ध एका पत्नीने करून दाखवलं. त्या पत्नीचं नाव होतं श्रीजना आणि पतीचं नाव विवेक. नेमकं या दोघांच्या जीवनामध्ये काय झालं आणि कसं काय त्यांच्या लव्ह स्टोरीचा अंत झाला, चला पाहू सविस्तर. एखादी पत्नी आपल्या नवऱ्यासाठी काय करू शकते? काय ती सावित्री बनून आपल्या नवऱ्याच्या प्राणासाठी देवासंग भांडू शकते? काय ती पत्नी आपल्या पतीला एखाद्या मुलासारखं सांभाळू शकते? काय ती पत्नी आपल्या पतीचे प्राण वाचवण्यासाठी जगातील कोणत्याही संकटासंग लढू शकते? या कपलचे फोटो आपण अनेक वेळा सोशल मीडियावरती पाहिले असतील आणि आत्ता गेल्या दोन चार दिवसापासून हे कपल सोशल मीडियावरती खूप जास्त प्रमाणात viral झालं आहे, कारण की या दोघांच्या हे लव्ह स्टोरीचा अंत झालेला आहे. पत्नीचं नाव श्रीजना तर पतीचं नाव विवेक आहे. हे दोघेही इंस्टाग्रामवरती खूप जास्त फेमस कपल होतं. यांच्या राहणीमानाची, यांच्या वागण्याची प्रत्येकजण कौतुक करायचं. विवेक आणि श्रीजना दोघंही एका कॉलेज आणि एकाच शाळेमध्ये शिकायचे. त्यामधून त्यांची मैत्री झाली आणि त्यांचे प्रेमसंबंध वाढले. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये त्यांनी लग्न देखील केलं. दोघंही कपल इंस्टाग्रामवरती त्यांचे रील्स नेहमी अपलोड करायचे. एक दिवस विवेक यांच्या डोक्यामध्ये जास्त पेन व्हायला लागलं आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तेव्हा समजलं विवेक यांना ब्रेन ट्यूमर आहे आणि त्यांचा कॅन्सर चौथ्या स्टेजवरती आहे. डॉक्टरांनी त्यांना त्या ठिकाणी हे सांगितलं, विवेककडं आता फक्त सहाच महिने राहिले आहेत. मित्रांनो, विचार करा, जे कपल एकामेकांवरती प्रेम करत होतं, त्यांच्या जीवनात सर्व काही व्यवस्थित चालू होतं आणि अचानक विवेकला कॅन्सर हे समजतात दोघांच्या हे जीवनामध्ये जसं काय अंधकार पसरला. यानंतर विवेकसाठी पत्नी श्रीजनाने जे केलं ते पूर्ण जगाने पाहिलंय. नवऱ्याला शेवटपर्यंत तिने कधी एकटं सोडलं नाही. विवेकची जेव्हा हॉस्पिटलमध्ये फिजिकल थेरपी व्हायची किंवा त्याच्यावरती काही ट्रीटमेंट व्हायचे, तेव्हा पत्नी श्रीजना विवेकला गळ्यामध्ये पडून सांगायचं, तू टेन्शन घेऊ नको, आपलं सर्व काही व्यवस्थित होईल. नेहमी पतीसाठी कष्ट करायची, कधी व्हीलचेअरवरती बसवायची, कधी ब्रश करायची आणि व्हीलचेअरवरती बसून बाहेर फिरायला देखील ती घेऊन जायची. एवढंच नाही तर त्याचे कपडे बदलणं, स्वच्छता ठेवणं हे सर्व श्रीजनाने पतीला वाचवण्यासाठी केलं. डॉक्टरांनी सांगितलं होतं विवेककडे फक्त सहाच महिने, तरी देखील पत्नी न घाबरता विवेकला दरवेळेस आनंदी ठेवायची. त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी खूप मोठं सेलिब्रेशन देखील तिने केलं. म्हणतात ना, काही जणांचं प्रेम अपूर्ण राहून देखील ते पूर्ण होतं. पत्नी श्रीजनाने पती विवेकला या प्रकारे सांभाळलं जसं एखाद्या आपण बाळाला सांभाळतो. डायपर बदलण्यापासून आंघोळ करण्यापर्यंत प्रत्येक व्हिडिओ सोशल मीडियावरती नेहमी अपलोड करायची. एवढेच नाही तर एक दिवस असा पण आला, कॅन्सरमुळे विवेकच्या डोक्याचे केस गळायला लागले. त्यामुळे पत्नी श्रीजनाने देखील स्वतःचे केस विवेक समोरच काढून टाकले, जेणेकरून विवेकला हिंमत मिळावी. अशी पत्नी कदाचित फक्त नशीबवान लोकांनाच मिळत असेल. श्रीजनाने आपल्या पतीला सांभाळण्यासाठी आई वडील भाऊ यांच्यापासून दुरावा ठेवला, कारण की तिला पूर्ण टाईम आपल्या पतीबरोबरच राहावं लागायचं. पण अखेर एकोणीस डिसेंबरला या प्रेमाचा अंत झाला. कॅन्सरच्या लास्ट स्टेजला असल्यामुळे विवेक यांचा दुःखद निधन झालं. लोक प्रेमामध्ये आपला जीव द्यायला तयार होतात, पण खरं प्रेम ते आपल्या प्रियकराला तो कसाही असला तरी त्याला साथ देणं. आणि हे सिद्ध करून दाखवलं श्रीजनाने. इकडं ज्योती मौर्यासारखी महिला असते जी आपल्या पतीला धोका देते, तर दुसरीकडे अतुल सुभाषसारखा व्यक्ती आपल्या पत्नीच्या त्रासाला कंटाळून स्वतःचं जीवन संपवतो. यावरून सिद्ध झालं होतं प्रेम नावाची गोष्ट आता या जगात राहिलीच नाही. पण श्रीजना आणि विवेकची जी लव्ह स्टोरी होती त्यावरून पुन्हा सिद्ध होतं खरे प्रेम करणारे व्यक्ती देखील या जगामध्ये आहेत. आज विवेक श्रीजनाला एकटा सोडून गेला तरी देखील त्यांचं प्रेम आज अमर झालं. मित्रांनो, या घटनेवरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की कळवा.